आज बारा दिवसांनी जवळजवळ आम्ही स्वयंपाक बनवलेला आहे घरात सगळा सागर संगीत. एरवी रोज माझा सागर संगीत स्वयंपाक असतोय, पण तो करताना जो आनंद असतोय आणि हा करताना जे दुःख आहे त्याचं म्हणजे शब्दात मी सांगू शकणार नाही. मन स्वयंपाक करताना पण रडत होतं आठवणी आणि आता पण बोलताना पण रडत आहे. तर हे घरातले पहिला नैवेद्य काढले. हे आता नदीवरचा, गाईचा, कावळ्याचा आणि खाली कुत्र्याचा ठेवायचा होता, ते नैवेद्य काढले. नदीवरचा आणि गाईचा नैवेद्य देऊन हे, हे आता जाणार आहेत म्हणून हे पटपट कापूर वगैरे घरात दिवाबत्ती पण आज बारा दिवसांनी झाली. आता हे खांदेकरी चार होते, ते चार खांदेकरी वाढून त्यांना दान तांब्यामध्ये दिलं. जसं भटजीने सांगितलं करायचं, पण सगळं केलेलं असते, पण अशा वेळेस आपल्याला काही आठवत नसते. त्या तिकडची पद्धत, सासरची पद्धत वेगळी, माहेरची पद्धत वेगळी, या हाताने जास्त गोंधळून जायला होते. आणि हे आता पप्पांच्या नावचे एक आमचे माजी म्हणजे पूर्वीचे डबेवाले काका होते, त्यांना बोलवलेले, त्यांच्याच वयाचे जवळजवळ आहेत ते. आणि मेन म्हणजे व्यक्तिमत्व पण खूप चांगलं आहे, समंजस, प्रेमळ आहे. काका पण नाही म्हटले नाहीत. खंडेनवमी होती अक्षरशः त्या दिवशी, कोण नाहीच म्हटलं असतं, पण काकांनी आम्हाच्या शब्दाला किंमत देऊन, मान देऊन ते आमच्या घरी आले जेवायला अशा प्रसंगी. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. ह्या काळात जे ज्या लोकांनी आम्हाला सहाय्य केलं त्या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हाला म्हणजे आपुलकीपणा, माया दाखवली त्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. पप्पांची कमतरता आम्हाला सदैव भासत राहणार आहे. कारण की कसं आहे, पप्पांच्या आईवडिलांच्या आठवणी ह्या विसरण्याजोग्या नसतात. आपलं बालपण, आपलं तारुण्य त्यांच्या सान्निध्यात असलेलं आपण कधी विसरू शकत नाही कोणत्याही क्षणी.